नमस्कार मित्रांनो, भारताचे सरन्यायाधीश माननीय चंद्रचूड साहेब यांच्या घरी गौरी गणपती आला होता. एखाद्या न्यायाधीशाच्या घरी रूढी परंपरेप्रमाणे त्याचा धार्मिक सण साजरा केले जाणे यात काही नवल नाही, वावगं तर नक्कीच नाही. पण त्याचा जर जाहिरातीसाठी वापर झाला तर चर्चाही होणारच. चंद्रचूड साहेबांनी पंतप्रधान मोदी साहेबांना घरी बोलवलं होतं की नाही, ते राजशिष्टाचाराला धरून आहे की नाही, त्याचा परिणाम चंद्रचूड साहेबांच्या किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्रावर होईल का? कायद्याची बूज राखणारा कोणीही याबद्दल भाष्य करणार नाही आणि केलं तर आक्षेप तरी नक्की घेणार नाही, कारण त्यात वावगं असं काही नाही. पंतप्रधान हे एखाद्या देशाचे प्रमुख राजकीय नेते आहेत असं मानलं तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना ते वेळप्रसंगी भेटत असतात. एखाद्या खाजगी कार्यक्रमाला, त्यांच्या घरच्या कौटुंबिक कार्यक्रमाला ते गेले तर त्यात काही नवल नाही, आक्षेपार्ह तर नक्कीच नाही. पण हे कोण म्हणेल, कालपासून जी चर्चा समाज माध्यमावर किंवा वाहिन्यांवर चालू आहे, सर्वोच्च न्यायालयात काम करणारे न्यायमूर्ती यांनी काही पथ्य पाळली पाहिजेत, अलिखित संकेत पाळले पाहिजेत, याबद्दल आता चर्चा सुरू झाली. मुळात न्यायाधीशाला धर्म असतो का? त्यांनी खाजगी सण, उत्सव, धर्म याबद्दल फार वाच्यता करावी का? त्यासाठी ज्यांना बोलवले त्यांचे फोटो बाहेर येतील किंवा आले तर त्याबद्दल चर्चाही होणारच. हा प्रश्न तुमचा आमचा नाही, सामान्य जनतेच्या विश्वासाचा आहे. कारण आता काही जण असं म्हणायला लागलेत की हे फोटो आलेच कसे, याचा अर्थ मीडिया तिथे होती. फोटो ज्या पद्धतीने काढले गेलेत, व्हिडिओ शूटिंग आहे, त्या पद्धतीने मूकसंमती नक्कीच असणार. पंतप्रधानांचे दौरे, भेटी अशा आगंतुकासारख्या नसतात, त्याची पूर्वतयारी केली जाते. अगदी सरन्यायाधीशांच्या घरी गेलं तरी पंतप्रधान फोन न करता जातील असं संभवत नाही. ते जाण्यापूर्वी संपूर्ण तरतुदींचं पालन केलं गेलं असणार, प्रोटोकॉल पाळला गेला असणार, त्याप्रमाणे राजशिष्टाचार अधिकारीही कदाचित जाऊन आले असतील आणि त्यामुळेच हे फोटो निघाले. कारण मोदी साहेबांना फोटो काढायला जसं आवडतं तसं ते छापून आणायला सुद्धा आवडतं, हे सामान्य जनता बोलते. ज्या कॉमेंट्स येत आहेत त्याच्यावरनं असाच सूर निघतोय की निदान चंद्रचूड साहेबांनी शेवटचे 2 महिने राहिलेले असताना, सेवानिवृत्तीचं काळ जवळ आलेला असताना आणि विशेषतः मोदी सरकारविरुद्ध, महाराष्ट्र सरकारविरुद्ध महत्वाचे प्रकरण त्यांच्या पुढे न्यायप्रविष्ट असताना निदान ही भेट टाळायला पाहिजे होती किंवा ही भेट अत्यंत खाजगी स्वरूपात ठेवायला पाहिजे होती. आता ते फोटो कसे प्रसिद्ध झाले, त्याची जाहिरात कशी झाली, त्याचा परिणाम काय होणार याची पण चर्चा होणार. काल काही सिनियर ॲडव्होकेटनी म्हटल्याप्रमाणे किंवा सिनियर पत्रकारांनी म्हटल्याप्रमाणे आता चंद्रचूड साहेबांच्या प्रत्येक ओळीवर लक्ष ठेवलं जाईल. त्यांनी जर प्रकरण चालवली नाहीत तरी तारखा का पडतात याबद्दल सुद्धा तर्कवितर्क होतील. महाराष्ट्र विधानसभेच्या संदर्भात जे निकाल पेंडिंग आहेत ते इतक्या काळापर्यंत का पेंडिंग राहत आहेत? विधानसभा तोंडावर आली तरी सुद्धा अजून पक्ष कुणाचा हा निर्णय का होत नाही, याबद्दल सुद्धा वेड्या वाकड्या चर्चा होऊ शकतात आणि या चर्चेचे धनी विनाकारण सरन्यायाधीश होऊ शकतात. त्यांच्या न्यायबुद्धीबद्दल, पात्रतेबद्दल, क्षमतेबद्दल कोणीही शंका घेत नाही. त्यांनी सरकार विरोधी सुद्धा वेळोवेळी निकाल दिलेले आहेत, सरकारच्या बाजूनी सुद्धा निकाल दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कुणा एका पक्षाचा शिक्का नाही आणि तो असणं अपेक्षित नाही. पंतप्रधान मोदी साहेब न्यायाधीशांच्या घरी गेले म्हणून त्यांनी काही गुप्त चर्चा केली असेल, त्यामुळे निकालावर परिणाम होईल अशीही शक्यता नाही. देवदर्शनाची ती साधी भेट असेल, परंतु त्यातून अनेक अर्थ अनेक जण काढू शकतात, म्हणून हे पथ्य पाळायला पाहिजे होतं. कदाचित यापुढे ते शक्य होणार नाही, कारण आता वेळ निघून गेलेली आहे आणि सरन्यायाधीशांच्या हातात वेळ कमी उरलेला आहे.
ही भेट गुप्त राहिली असती किंवा भेटच झाली नसती, सरन्यायाधीशांनी खाजगीमध्ये स्वतःच्या धार्मिक भावना जपण्यासाठी एक गणपती उत्सव केला, ही सुद्धा चर्चा होण्याचं काही कारण नव्हतं. तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. न्यायाधीशांना स्वतःचं असं खाजगी जीवन नक्की असतं, पण ही घटना ज्या परिस्थितीत ज्या वेळेला घडले ती अत्यंत वेळ महत्वाची आहे. त्यामुळे एखाद्या विरोधी पक्ष नेत्यांनी, एखाद्या विरोधी पक्षाच्या प्रवक्त्यांनी, एखाद्या पक्षकारांनी किंवा ज्या पक्षाची बाजू कोर्टात मांडली जाते त्या वकिलांनी किंवा अन्य कोणीही यावर उलटी सुलटी प्रतिक्रिया दिली तरी तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकत नाही, कारण ते त्यांचं आता वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, ती त्यांची वैयक्तिक मतं मांडत आहेत आणि त्यामुळे विनाकारण सर्वोच्च न्यायालयाचा हेतू चर्चेला येत आहे. हे नको व्हायला पाहिजे होतं. नियमात नसलं तरी नियमात नसण्याच्या बाहेर, घटनेच्या बाहेर काही संहिता पाळायला लागते, समयसूचकता पाळायला लागते. त्यामुळे अनेक सिनियर कौन्सिलनी दबक्या आवाजात का होईना ही भेट टाळता आली असती, त्याची प्रसिद्धी टाळता आली असती. लोकांना शंका घ्यायला कारण उरता कामा नाही. हा न्यायालयीन विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. यापुढे जर चुकून तारीख दिली गेली किंवा वेळेत निकाल लागला नाही तरी सुद्धा शंका कुशंका घेतल्या जाऊ शकतात. आणि मग यामुळेच इतर प्रश्न सुद्धा आले, कारण काही वर्षापूर्वी, काही महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी पत्रकार परिषद घेऊन वाभाडे काढलेलेच आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या काही निकालपत्रात न्यायाधीशांचं वर्तन कसं असावं याबद्दल सुद्धा भाष्य आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी निवृत्ती घेतल्यानंतर अनेक ठिकाणी स्वतःच्या वर्दी लावून घेतलेल्या आहेत किंवा त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत नाही, राजकीय कृपाप्रसाद नसतो असं म्हणता येणार नाही. प्रत्येक वेळेला नसेलही, परंतु राज्यसभेवर नियुक्ती होताना किंवा एखाद्या समितीवर नियुक्ती होताना त्या न्यायाधीशांनी आपल्या बाजूनी काही कामं केली आहेत का याचा जर राजकीय विचार होत असेल तर ते सुद्धा भारतीय राजकारणाचं, भारतीय संविधानाचं दुर्दैव आहे असंच म्हणावं लागेल.
चंद्रचूड साहेब हे निष्कलंक व्यक्तिमत्व होतं. आजपर्यंत त्यांच्यावर डाग उडाला नव्हता. ते शिंतोडे उडवण्याचं काम आता काही मंडळी करतील आणि त्यांना तशी संधी दुर्दैवाने चंद्रचूड साहेबांनीच उपलब्ध करून दिली असं म्हणायला वाव आहे. त्यामुळे याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. अर्थात चंद्रचूड साहेब यांनी राजीनामा द्यावा किंवा जाहीर माफी मागावी, सर्वोच्च न्यायालयातून निवेदन किंवा प्रेस नोट निघावी असं कुणीही म्हणणार नाही. ते धारिष्ट सुद्धा कोण करणार नाही. तेवढी पुण्याई चंद्रचूड साहेबांची जरी असली तरी सुद्धा आता प्रत्येक गोष्टीचे विश्लेषण केलं जाईल. पूर्वीही होत होतं, पण राजकीय नेते ज्या पद्धतीने प्रकरण सर्वोच्च न्यायालयात खितपत पडलेली आहेत, सुनावणी टाळली जात आहे किंवा निकाल देणं टाळलं जात आहे, याबद्दल शेलक्या शब्दात, खोचक शब्दात टीका करत आहेत. ती टीका काही अंशी खरी आहे की काय असं जर सामान्य माणसाला वाटलं तर ते सुद्धा चिंताजनक आहे. याचा विचार प्रत्येकानेच केला पाहिजे. ज्या माध्यमातून हे छायाचित्र किंवा व्हिडिओ क्लिप प्रसिद्ध झाल्या त्या माध्यमांची चौकशी होणार आहे का? त्यांना कोणी आदेश दिले? समाज माध्यमावर या क्लिप्स कशा आल्या? आणि मग त्या क्लिप्स आल्या म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यालयाने किंवा सर्वोच्च न्यायालयाने पंतप्रधान कार्यालयाकडे काही चौकशी केली आहे का? याबद्दल सुद्धा आता चर्चा होऊ शकते. वरिष्ठ पातळीवर प्रकरण दाबलं सुद्धा जाईल असं काही जण म्हणतात. अनेक वाहिन्यांवर ह्याची चर्चा सुरू झाली, तसेच अनेक वाहिन्यांवर ही बातमी सुद्धा दाखवली गेली नाही. त्यामुळे वाहिन्यांच्या किंवा पत्रकारितेच्या दृष्टिकोनाबद्दल सुद्धा चर्चा येते, शंका निर्माण होते. परंतु हे टाळता आलं असतं असं अनेकांचं मत आहे आणि ते वावगं आहे असं म्हणता येणार नाही. आपले सुद्धा पाय मातीचे असतात, आपल्याकडून सुद्धा स्वाभाविक चुका होऊ शकतात, परंतु तुम्ही जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च पदावर बसलेले असता, तुम्हाला न्यायनिवाडा करायचा असतो आणि जे पक्षकार किंवा ज्यांची धोरणं तुमच्या ऐरणीवर आलेली आहेत त्यांनाच अशा प्रकारे घरी आरतीला बोलवणं, त्यांच्याकडनं आरती ओवाळून घेणं हे सर्वथा चूक आहे असं जर जनसामान्याचं मत असेल तर ते चुकीचं आहे. त्यांना व्यक्त होण्याचा अधिकार नाही, त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य त्यांना उपभोगता येणार नाही, बोलता येणार नाही, मतं प्रदर्शित करता येणार नाही असं जर कोण म्हणत असेल तर ते सुद्धा टिकणार नाही. स्वतः चंद्रचूड साहेब सुद्धा असं म्हणणार नाही. त्यामुळे हे प्रकरण गंभीर आहे, चर्चा तर होणारच.
पुढे कोण काय बोलतंय यावर आपण लक्ष ठेवूया. प्रसार माध्यम चंद्रचूड साहेबांच्या प्रत्येक विधानावर आता लक्ष ठेवतील, निकालपत्र भिंग घेऊन तपासतील, यात शंका नाही. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.